तर दगडी पोह्याचा जो चिवडा असतो ना तो एकदम इझी आहे करण्यासाठी रेसिपी याची, लागतोही खूप छान टेस्टी, खुसखुशीत होतो आणि एकदम सोपी रेसिपी आहे. खूप तेल लागत नाही याला आणि हेल्दीही आहे. तर चिवडा करण्यासाठी मी दगडी पोहे घेतलेले आहे, ते स्वच्छ आधी नीट करून घेतलेले आहे. चाळण असेल आपल्याकडे उकडीची तर ती चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात बारीक रेती वगैरे असेल तर ती खाली निघून जाते. नंतर फोडणीसाठी मी थोडेसे अगदी धने घेतलेले आहेत, एक दीड चमचा. ते छानसं भाजून घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. मिक्सरला वाटले तरी काही हरकत नाही. चिवड्याला खूप छान धन्याचा असा स्वाद लागतो. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे आपले जे चिवडा टाकायचे तळायचे पद प्रोसेस आहे, म्हणजे शेंगदाणे खोबरं वगैरे, त्यासाठी तेल गरम करायला ठेवले. तोपर्यंत धनं बारीक करून घेतले खलबत्त्यामध्ये. नंतर तेल एकदम मीडियम गरम करून घ्यायचं आणि मीडियमच गॅसवरती जे खोबऱ्याचे आपण काप करून घेतो ना, मी एक किलो बरोबर पोहे घेतलेले आहे, त्याला एक पावशेर खोबरे घेतलेलं आहे, त्याचे छान अशा चकल्या करून घेतलेल्या आहे आणि मीडियम गॅसवरती ते छानसं गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. खूप फास्ट गॅसवर केलं तर ते खोबरं लगेच करपलं जातं, म्हणून गॅस नेहमी स्लो ठेवायचा खोबरं तळताना. नंतर जो मकेचा चिवडा आहे तो गॅसवरती तळून घ्यायचा. आपल्या तेलामध्ये तेल छान कडकडीत गरम करायचं आणि तो तळून घ्यायचा, म्हणजे ते खूप छान असं क्रिस्पी होतात मकेचे चिवडा. लागतोय खूप छान हा. अगदी असंच आपण तो त्याला मीठ टाकून किंवा थोडंसं लाल तिखट टाकून तळ खाल्लं ना तरी हा खूप छान लागतो. मक्यांचा चिवडा म्हणतो आपण याला. तर हा एक एक पावशेरच्या जरासं कमी असं मी घेतलेला आहे, कारण हा फुलून खूप छान खूप होतो असं, म्हणून मी एक शंभर ग्रॅम सव्वाशे ग्रॅमच्या आसपासही घेतलेला आहे. तर हे थोडंसं माझ्या बच्चाला पाहिजे म्हणून जरासं मीठ टाकून त्याला खायला देते. त्याचं लुडबुड चालली कधी चिवडा होणार म्हणून, तर त्याला जरासं हे खायला देत आहे. त्याचबरोबर आता मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे हे मीडियम गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. नंतर डाळं, आपलं जे पंढरपुरी डाळं असतं किंवा काही जण त्याला डाळवं म्हणतात, तर तेही मीडियम गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत छानसे तळून घ्यायचे. खूप छान लागतात हे डाळं आपल्या चिवड्यामध्ये, तर ते मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं. गॅस शक्यतो मीडियमच ठेवायचा तळण तळताना, कुठलेही तळण असू देत तो तळताना गॅस हा मीडियम ठेवायचा किंवा स्लो ठेवायचा. नंतर जे आपले मसाले आहेत आपण दगडी पोह्यामध्ये मिक्स केलेले, म्हणजे शेंगदाणे असेल किंवा खोबरं असेल, ते सगळं आधी मिक्स करून बघायचं की आपल्याला काही कमी तर नाही ना वाटत. नाही तर आपण वर सगळं टाकतो पोह्यांवर आणि वरच्यावर असल्यामुळे आपल्याला वाटतं खूप झालेत आता हे मसाले, पण असं नाही होत. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा अंदाज येतो की सगळीकडे बरोबर आहेत का ते. तर हे सगळं छानसं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तो मी आपण जेव्हा तयारी करतो ना चिवडा करायचा त्याच्या आधीच पोहे सगळ्या तयारीच्या आधी कढीपत्ता छानसा स्वच्छ धुवून असा घेतलेला, तो धुवून पाणी गळ्या ठेवलेला, त्याचबरोबर कोथिंबीरही धुवून स्वच्छ ठेवलेली, ती छान कॉटनच्या रुमालामध्ये किंवा नॅपकिनमध्ये पुसून घ्यायची, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं कढीपत्त्यातलं आणि कोथिंबीरमधलं. तर मला कढीपत्ता खूप आवडतो चिवड्यामध्ये, म्हणून मी कढीपत्ता खूप सारा असा तळून घेणार आहे आता. तर एकदम स्लो गॅसवरती एकदम छान असा क्रिस्पी होईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा. तर डाळ आपलं तयार झालेलं आहे. ते झालं की हे बघा छानसं मिक्स झालेलं आहे. समान मसाले लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असे, म्हणजे असं वाटत नाही की मी चिरमुरेच खूप झालेत, दगडी पोहे जे आहेत ना आपले ते खूप झालेत आणि मसाला त्यातला म्हणजे शेंगदाणे असेल खोबरं असेल ते कमी वाटते. तर इकडं असं छान दिसलं म्हणजे ते खायला पण जरासं बरं वाटतं. प्रत्येक घासाला काय काय जणांना शेंगदाणे खायला आवडतो, काय जणांना खोबरं खायला आवडतं प्रत्येक घासाबरोबर चिवड्यामध्ये. मग आता मी जो आपल्या कढीपत्ता आहे ना स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी काढून ठेवलेला तो तळून घेते. तर तो कढीपत्ता एकदम स्लो गॅसवरती छानसा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा. बघू शकता कढीपत्ता छान क्रिस्पी झालेला आहे. मला भरपूर कढीपत्ता आवडतो चिवड्यामध्ये. होतं काय माहिती आहे का, कढीपत्त्याने ना छानसं आपल्या चिवड्याला खूप छान असा स्वाद लागतो आणि आपण ते खाऊ पण शकतो. हे बघा पूर्ण असा क्रिस्पी झालेला आहे तो, त्याच्यामुळे आपला चिवडा खूप दिवस टिकतो. म्हणजे तो ओलसर असेल ना तर चिवडा लवकर मॉइश्चर पकडून ते लूज पडणार, त्याच्यामुळे कढीपत्ता छान असा क्रिस्पी तळून घ्यायचा. नंतर ते झाल्यावरती कोथिंबीरही तळून घ्यायची छानशी. आपण धनं तर थोडंसं बारीक करून घेतली घेतलेलंच आहे, त्याचाही छान स्वाद येतो कोथिंबीरीचा, त्याचबरोबर धन्याचाही छान स्वाद येतो, म्हणून थोडीफार कोथिंबीर घ्यायची. एक अर्धी जुडी घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती छान सुकलेली आहे आणि तेलामध्येही तळून घ्यायची मस्त अशी स्लो गॅसवरती.
तोपर्यंत मी एका साईडला कोथिंबीर तळती ना, तर त्या लसूणच्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा पाकळ्या. लसणाच्या बा पाकळ्यांचं जे आहेत ना त्याचे साल काढलेले नाही आहे, त्या अख्ख्या अख्ख्या पाकळ्या अशाच घेतलेल्या आहे आणि त्या फक्त अशा खलबत्त्यात ठेचून घ्यायचा, म्हणजे लसणाचा खूप छान असा स्वाद येतो. तर ते साईडला मसाल्याची तयारी केलेली आहे, खोबरं मीठ सगळं ते मसाले आपल्याला आता फोडणी द्यायची ना तर त्याची तयारी केलेली आहे. लसूण तीन ते चार अशा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, धनं जे आपण क्रश करून घेतलेलं धनं आणि चिवड्याचा मसाला काढून घेतलेला आहे. तर आता बघू शकता तुम्ही की जे माझं जे मोठं ताट आहे त्याच्यामध्ये आपण हलवू शकत नाही, म्हणजे मसाला टाकल्यावर त्याच्यात आपण जेव्हा फोडणी देऊ ना तेव्हा ते हलवता येणार नाही ना, म्हणून मी एक गोणी घेतली, म्हणजे तांदळाची गोणी आहे किंवा गव्हाची गोणी आपल्याकडे घरात म्हणजे जे असती ना ती पेपरमध्ये तर मला तरी घेऊ शकत नाही आपण, त्याच्यात त्याची शाईन वगैरे त्याच्यात उतरू शकते म्हणून तर एक गोणी घेतलेली आहे. तर त्या गोणी स्वच्छ पुसून घेतली कॉटनच्या कपड्याने आणि त्याच्यावरती हा चिवडा सगळा असा पसरवून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल आपल्याला जेव्हा आपण फोडणी टाकू मसाला असेल किंवा काही कुठल्या प्रकार आपण जे मिक्स करतो ना मसाला वगैरे तेव्हा त्याच्यामध्ये हलवायला आपल्याला अडचण येत नाही, म्हणून असं गोणी पुसून स्वच्छ पसरवून घेतलेली आहे आणि फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी मी छानसं राई टाकलेले आहे गरम तेलामध्ये, ती छान तडतडली का त्यात जिरं टाकायचं, जिरंही छान फुललं की त्यात लसूण आणि मिरची टाकायची, म्हणजे ते छान असं क्रिस्पी तळेपर्यंत तळून घ्यायचे. त्यात थोडंसं मीठ टाकायचं, मी छोटं उलताना आहे तुम्हाला वाटेल खूप आहे तर मीठ प्रमाणात टाकायचं, कारण आपल्या मसाल्यामध्ये जो चिवडा मसाला असतो ना त्याच्यामध्येही मीठ असतं, मिठाचं प्रमाण असतं आणि आपले जे दगडी पोहे आहेत त्यालाही मीठ असतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं, मापात टाकायचं. मी एकच चमचा अगदी मीठ टाकलेलं आहे. मग कलरसाठी हळद टाकलेली आहे. ते छान मसाले किती एका ताटात काढून घ्यायचं, हळद मसाला म्हणजे आपल्याला अंदाज येतो की एका चिवड्याला किती असं लागू शकतं ते. तर छान असं मिरची आणि लसूण आहे ना छानसं क्रिस्पी तळून झालं की त्याच्यामध्ये हे मसाले टाकून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत छान असे तळून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा मसाले छान असे तळून झालेले आहेत. तर जो आपण चिवडा मिक्स केलेला आहे ना त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करायचा हा मसाला, फोडणी त्याच्यात छान मिक्स झाली का छान असं दोन्ही उलटा. आता हे गरम गरम असल्यामुळं शक्यतो दोन्ही उलताने किंवा काहीतरी असं हलवायला घ्या, भातवडी असेल, उलताने असेल किंवा झारा असेल, त्यांनी दोन्ही हातात दोन वेगवेगळे घ्या आणि त्यांनी हलवून घ्या सुरुवातीला, कारण आपले जे मसाले आहेत म्हणजे अचानक लसूण वगैरे हातात येतो, आपण हाताने हलवायला गेलो तर हाताला चटका बसू शकतो, म्हणून अशाच तऱ्हेने तुम्ही ते मिक्स करून घ्या, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही.
तर छान असं झालेलं आहे, झटपट आहे, त्याला तळावं लागत नाही चिवड्याला, म्हणजे कमी तेलामध्ये होतो चिवडा. अगदी छानसा रंगही आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हळूहळू हलवत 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 त्याच्यावर छान असा रंग चढतो आणि लागतोही खूप छान आणि खुसखुशीत होतो मेन म्हणजे हा चिवडा, आणि तेल कमी लागतं, खूप छान होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.